प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 27 जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता आता इकडे आपल्या घराच्या दिशेने येते आणि समोरचं दृश्य बघून मुक्ताला खूप मोठा धक्काच बसतो. माधवी सांगत असते, हे बघा, म्हणजे फिश फ्राय मसाला लावून छानपैकी इकडे वांग्याचे काप केलेले आहेत आणि त्याचप्रमाणे सोयाबीनची रस्सा भाजी केले बघा तरी, आणि सुरणाचे कापसुद्धा तळलेले आहेत. ते तुमचं काय मांदेली वगैरे म्हणतात ना, तसंच झालंय ना. यावर ते आता इकडे सागर सांगतो, नाही नाही, ते मांदेली नाही, सुरमईपेक्षा टेस्टी झालंय. यावरती माधवी म्हणते, ते काही फिशची नावं वगैरे मला माहिती नाही आहेत. आणि सागरची नजर मुक्ताकडे जाते. मग मात्र मुक्ताला जळवण्यासाठी सागर म्हणतो, खरंच म्हणजे मांदेलीपेक्षा इतकं टेस्टी झाले आणि तुमचं हे सोयाबीन आहे ना, हे सांगू नका कोणाला सोयाबीन आहे, कारण याची टेस्ट मटणापेक्षा अगदी भारी आलेली आहे बरं. असं म्हणत तो आता मुक्ताकडे बघत माधवीची म्हणजे अगदी कौतुकावरती कौतुक करत असतो आणि तुम्ही इतक्या सुगरण आहात मला खरंच माहीत नव्हतं. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि म्हणते, कसे आहात ना तुम्ही, म्हणजे इथे जेवायला आलात? यावरती आता पुरुषोत्तम म्हणतो, तुमचे कपडे इस्त्री करून झालेले आहेत बरं. मुक्ता म्हणते, तुमचं काय चाललंय, तुम्ही हे सगळं का करताय? पुरुषोत्तम म्हणतो, याला जावयाचा मानपान म्हणतात बरं, जावयासाठी इतकं तर आम्हाला करायलाच पाहिजे ना. असं म्हणत तो आता इकडे ड्रेस इस्त्री केलेला सागरच्या समोर आणतो. सागर ठसका लागल्याचं नाटक करतो. त्यानंतर माधवी त्याच्या पाठीवरती थोपटते आणि म्हणते, वर बघ वर बघ, सासू तुझी वर आहे. म्हणजे सासू नाही असंच आपलं म्हणायचं असतं. असं म्हटल्यावरती आता सागरला मज्जा येत असते. मुक्ताचेच आईवडील आपले इतके लाड करतायत, आधी आपला रागराग करणारे मुक्ताचे आईवडील आज इतके लाड करतायत हे बघून मुक्ताला जळवण्याचं काम अगदी अचूक चालू असतं. मग मुक्ता माधवीला घेऊन आता आतमध्ये येते आणि आई हे काय चाललंय सगळं, तुला माहिती आहे का, बापूंनी आणि आम्ही सगळ्यांनी त्याला शिक्षा दिले तो. यावरती माधवी म्हणते, मला सगळं माहिती आहे, तुम्ही असं कसे वागू शकता ग त्याच्यासोबत? असं म्हणत माधवी घडलेला प्रकार सांगायला लागते. सागरने कसं नाटक करत आता माधवीला आपल्या जाळ्यात ओढलेलं असतं हे मुक्ताला आत्ता समजतं. माधवी ज्या वेळेला लिफ्टमधून बाहेर येते त्यावेळेला सागर पायऱ्यांवरती गरीब बिचारासारखा बसलेला असतो आणि जेवणाची ऑर्डर करत असतो, एक जिरा राईस आणि एक दाल फ्राय पाठवा. माधवी म्हणते, काय झालं, घरातले सगळे बाहेर गेलेत का, बाहेरून जेवण ऑर्डर करताय? यावरती आता इकडे सागर सांगतो, नाही म्हणजे ना माझ्या घरात थोडासा प्रॉब्लेम झालाय, माझ्या घरातील लोकांनी मला बाहेर काढलंय, मी एक विचारू का, म्हणजे मी तुमच्या घरात बसून जेवण जेवलो तर चालेल का? यावरती माधवी म्हणते, अहो असं काय विचारताय? सागर म्हणतो, नाही व्हेजच जेवण आहे. माधवी म्हणते, तो काही प्रॉब्लेम नाहीये, पण नक्की तुमच्या घरात काय झालंय? यावरती सागर म्हणतो, अहो तुम्ही तुमचे टीचर होतात, मग मुलांना तुम्ही ओरडायचात ना? यावरती माधवी म्हणते, हो तर. सागर म्हणतो, मी पण सईला एकदा काय ओरडलो तर मुक्ताने माझ्यावरती ठपकाच ठेवला की मी सईला ओरडतो ओरडतो ओरडतो, आणि मुलांना चांगलं होण्यासाठी आईवडिलांनी ओरडलं तर चुकीचं असतं का? आणि तिने माझ्या घरच्यांना पण हेच सगळं सांगितलं आणि घरचे आणि मुक्ता मला ना घरामध्ये घेतच नाहीत, घरातलं जेवणच देत नाहीत, म्हणजे शिळंपाकं काही आहे का म्हणून मी शोधतोय पण मिळतच नाही. हे बघा कपडे बघा, मी कसे कपडे घालतो चुरलेले आणि इकडे येतो आणि कसं वाटतंय मला, जेवण नाही, कपडे हे फ्रेश मन नसेल तर काम कसं होईल. माधवी म्हणते तुम्ही एक काम करा बरं, चला माझ्या घरात चला. सागर म्हणतो नको, म्हणजे हे आवडणार नाही. माधवी म्हणते कुणाला आवडणार नाही, तुम्ही माझे जावई आहात, आत्ताच्या आत्ता तुमचं सामान घ्या आणि आत्ताच्या आत्ता आपल्या घरी चला. असं म्हणत माधवी आता सागरच्या बरोबर जाळ्यात अडकते आणि हे सगळं ती मुक्ताला सांगत असते. मुक्ता सांगते तुला माहिती आहे का अगं आम्ही हे करायला आम्हाला काय आनंद वाटतोय का, आम्ही हे का केलं तुला सांगू का, अगं सईसोबत. यावरती माधवी म्हणते जेव्हा जेव्हा सईचा विचार येतो ना तेव्हा तुझं डोकं काम करणं बंद करतं. अगं सईसोबत काय, सईला जरा चांगली वळणं लावण्यासाठी त्यांनी काही केलं तर तुला कशाला हे पाहिजे, तुझं नेहमीच आहे, आता तुझं मी काही ऐकणार नाही. आणि यावरती आता मात्र इकडे मुक्ता सांगते तुला हे सगळं करायला सांगितलं कुणी, आणि तितक्यात आता इकडे बाहेरून इंद्राचा आवाज येतो. आता इंद्राचा आवाज आल्यावरती मुक्ता म्हणते तुला जावयाला वाढायची खूप हे आहे ना, बघ आता तुझ्यासमोर काय वाढवून ठेवलंय ते. असं म्हटल्यावर ती दोघी जणी बाहेर येतात. बाहेर मात्र इकडे इंद्राने तमाशा करायला सुरुवात केलेली असते आणि म्हणते अच्छा म्हणजे जावयाला फितवणाऱ्या सासूसारखीच वागायला लागलीस बरं तू, जावयाला आईवडिलांच्या विरुद्ध फितवून सासूची भूमिका बरोबर बजावतेस. माधवी म्हणते अहो नाही हो, म्हणजे मी यांना ना जेवणासाठी बघा काय काय केलंय ते, वांग्याचे काप केलेत म्हणजे सुरणाचा मसाला लावून मस्तपैकी फिश फ्राय सुरण केलेत, त्याचप्रमाणे सोयाबीनची भाजी केलेली आहे. इंद्रा म्हणते तू एक शब्द बोलू नकोस, माझ्या सागराला हे काही आवडत नाहीये. इंद्रा म्हणते मला हे काय अजिबात पटणार नाही. माधवी म्हणते एक काम करा मग थोडं टेस्ट करून बघा. इंद्रा म्हणते माझ्या पोराला फितवलंस, मला फितवू शकत नाहीस, हे असलं घासपूस माझा पोरगा 2 दिवस खाईल, त्याला सागरातली चांदी लागते चांदी, समुद्रातली चांदी त्याला पॉपलेट सुरमई याशिवाय जेवण जात नाही. चल सागऱ्या चल आपल्या घरी चल, मी तुला छानपैकी पॉपलेट फ्राय करून देते, इथे काही खायची गरज नाहीये. सागर म्हणतो एक मिनिट, आज ज्या वेळेला तुम्ही मला नाकारलं ना त्यावेळेला यांनी मला स्वीकारलं, यांनी त्यांच्या हातचं जेवू खाल्लं, खाल्ल्या मिठाला मी जागणार आहे आणि मी काही येणार नाही. यावरती इंद्रा अधिकच चिडते आणि अद्वाताद्वा बोलायला लागते माधवी आणि पुरुषोत्तमला. मग मात्र आता सागर उठतो आणि म्हणतो माझी आई ना आमच्या घरचं जेवण आणि फिशला घेऊन खूप भावूक आहे, तुम्ही याचं काही वाईट वाटून घेऊ नका, मी तुमची माफी मागतो जर तुमचा अपमान झाला असेल तर, पण तुम्ही आज मला जे जेवण दिलं ना त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. असं म्हणत तो आता माधवीच्या पाया पडतो, पुरुषोत्तमच्या पाया पडतो. लांबूनच हे सगळं मुक्ता पाहते आणि किती नाटकी माणूस आहे हा, किती नाटकावरती नाटकं करतोय हे पाहते. माधवी म्हणते येत जा असे अधूनमधून. सागर म्हणतो माझ्या आईमुळे तुमचा अपमान झाला असेल तर मला माफ करा. असं म्हणत तो मुक्ताकडे पाहतो आणि तिकडून निघून जातो. माधवी त्याला बाय करते. घरी आल्यावर ती मुक्ता खूप चिडलेली असते आणि म्हणते जे आपल्यामध्ये आहे त्या सगळ्यामध्ये माझ्या आईवडिलांना घेण्याची तुम्हाला काय गरज आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांना इन्व्हॉल्व करायची तुम्हाला काडी मात्र गरजच नव्हती. यावरती सागर चिडतो, रागारागात मुक्ताच्या अंगावरती येतो, मुक्ता घाबरते आणि खाली बेंचवरती बसते. त्यावेळेला सागर म्हणतो मी तुझ्या आईवडिलांना इन्व्हॉल्व करतोय का, मग तुम्ही काय केलं होतं, तुम्ही सुद्धा माझ्या आईवडिलांना या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व केलं ना.
सईच्या मॅटरमध्ये तुम्ही माझ्या आईवडिलांना इन्व्हॉल्व केलं आणि त्या सगळ्यांना माझ्याविरुद्ध फितवलं, माझ्याविरुद्ध फितवून माझ्याशी न बोलण्यासाठी भाग पाडलं. मग या सगळ्यामध्ये तुम्ही नाही का माझ्या आईवडिलांना इन्व्हॉल्व केलं? मग मी तुमच्या आईवडिलांना इन्व्हॉल्व केलं तर काय बिघडलं? असं म्हणत सागर आणि मुक्ता पुन्हा भांडायला लागतात. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही कसे बाप आहात हो? म्हणजे मला वाटत होतं की तुम्ही ना सईसाठी खूप प्रेम करताय, सईसाठी तुम्हाला खूप आत्मीयता आहे, सईला मिळवण्यासाठी जे काही केलं ते बघून मला तुमच्या चांगुलपणावरती विश्वास बसला होता, पण नाही नाही, तो चांगुलपणा काही दिवस पण टिकला नाही. आता मला समजलेलं आहे की सईला मिळवण्यासाठी तुमची इतकी धडपड का चालू होती. सागर म्हणतो, काय समजले तुम्हाला? यावरती मुक्ता सांगते, मला समजलेलं आहे फक्त सावनीला हरवण्यासाठी तुम्हाला सईची गरज होती, सईला मिळवण्याची गरज होती. सावनीला एकदा हरवून झालं, सावनी हर्षवर्धनला हरवून झाल्यावरती मग मात्र तुम्हाला सईबद्दल प्रेम, आपुलकी, माया वाटणं अगदी बंद झालेलं आहे, बरोबर ना? तुम्हाला फक्त ही केस जिंकायची होती, बाकी काही नाही. सईबद्दल तुम्हाला काही वाटत नाही. यावरती सागर म्हणतो, तो बघा तुम्ही ना मला तुमचं लेक्चर झाडू नका. मुक्ता म्हणते, हे बघा तुम्हाला जे करायचं ते करा, पण ना सईसोबत पुन्हा हे काही वागलात ना तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. सागर म्हणतो, वाईट कोणी नाही, मग एक काम करा, आरशामध्ये बघा आणि आजूबाजूला बघा, तुमच्या इतकं वाईट तसंही कोणी नाहीये, तुम्ही इतक्या वाईट आहात ना. यावरती मुक्ता म्हणते, विषय बदलू नका, सईच्या बाबतीत पुन्हा असं काही झालं तर मी सहन करणार नाही. कधी कधी मला प्रश्न पडतो की सईला मिळवण्यासाठी तुम्ही इतकं काही केलं तर खरंच तुम्ही त्याचे प्रेम करताय, पण आत्ता मला वाटतंय की हे सगळं बोलल्यावर ती खरंच सई तुमची मुलगी आहे का? किती फरक आहे तुमच्यामध्ये आणि सईमध्ये. मला तर विश्वासच वाटत नाही की सई तुमची मुलगी आहे. झालं, मुक्ताने आता मेन विषयाला हात घालत सागरला दुखावलेलं असतं, ज्या विषयामुळे सागर डिस्टर्ब असतो हर्षवर्धनने सांगितल्यामुळे की सई त्याची मुलगी नाहीये, आणि त्याच विषयाला आता मात्र मुक्ताने हात घातल्यावरती सागर चिडतो, मुक्ताच्या अंगावरती धावून येतो आणि काय बोलताय तुम्ही असं म्हणत तो किचनमध्ये येतो. किचनमध्ये आल्यावरती सागर आता इकडे तिकडे वस्तू फेकायला लागतो. इकडे तिकडे वस्तू फेकत तो खूप चिडतो. काय करायचंय तुम्हाला, माझ्यामध्ये बोलायची तुमची हिंमत कशी झाली? म्हणजे मुक्ताने सई तुमची मुलगी आहे की नाही याच्यावरती शंका उपस्थित केल्यामुळे सागरचा राग राग होत असतो आणि तो खूप चिडलेला असतो. इकडे तिकडे वस्तू फेकत असताना तो सांगतो, घर माझं आहे, मुलगी माझी आहे, तुम्हाला हे सगळं बोलायची काही गरज नाहीये. यावरती मुक्ता सांगते, घर तुमचं असेल, मी म्हणतच नाहीये घर माझं आहे, पण सईवरती माझा पण अधिकार आहे. ज्याप्रमाणे सई तुमची मुलगी आहे ती माझी पण मुलगी आहे. सईवरती जर का अन्याय होत असेल तर मी गप्प बसणार नाही, तिला मी न्याय मिळवून देणार, असं म्हणत मुक्ता चिडलेली असते आणि सागरवरती रागराग करत असते. तोपर्यंत इकडे आता इंद्रा येते आणि म्हणते, आत्तापर्यंत सईला मिळवण्यासाठी तू जी धडपड करत होतास ना ती मला दिसत होती, सईवरती तुझं किती प्रेम आहे हे पण मला कळत होतं, पण आत्ता तू तिच्याशी असा का वागत आहेस, सई तुझी मुलगी नसल्यासारखा, असं म्हटल्यावरती अजून सागर चिडतो आणि त्याला राग येतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. म्हणजे सगळेच जण असं बोलतायत म्हणजे हे सत्य असेल का? आणि मग तो एकटाच किचनमध्ये बोलत बसलेला असतो.
की मला न हर्षवर्धनचं म्हणणं पटत नाही आहे, सई माझीच मुलगी आहे, सई माझी मुलगी आहे हे मला सिद्ध करायला पाहिजे. मुक्ता हे सगळं ऐकते आणि मुक्ताला क्षणार्धामध्ये सागरच्या वागण्याचा अर्थ करतो की हर्षवर्धनने याच्या मनात फितवलेलं आहे की सई हर्षची मुलगी आहे म्हणून सागर असं वागतोय. आता मात्र मुक्ता या सगळ्यातून मार्ग काढणार. मुक्ता स्वतः DNA टेस्टला पुढाकार घेऊन सागरची मुलगी सई आहे हे सिद्ध करणार.